नमस्कार मंडळी, आमच्या Gholap Kattaवर तुमचं स्वागत आहे. बघा आज कसे छान मासे भेटलेले आहेत, जिवंत आहेत त्याच्यामध्ये. बघा हे बघा असे जिवंत मासे आहेत. आता मी तुम्हाला हे वाळवायचे कसे ते दाखवणार आहे. हे वाळवून सुकवून ठेवले ना की वर्षभर आपल्याला कधीही खायला भेटतात. तर चला हे बघा, मी स्वच्छ पहिलं धुवून घेतलेले आहेत आणि आता एका या परडीमध्ये काढून घेते जाळीच्या. या बाजूने येतो. बघा इथे मी पाणी उकळत ठेवलं आहे, ते उकळलेलं पण आहे. त्याच्यामध्ये आता हा मीठ आणि हळद टाकू. मीठ आणि हळद कशासाठी टाकायचं तर मिठामुळे आणि हळदीमुळे मासे टिकतात चांगले. तर साफ करून घेतले म्हणजे त्याच्यातली फक्त जे पालापाचोळा असतो, दगड असतं, काही खडे वगैरे असतात ते सगळे काढून घेतले. हे मासे साफ करायचे नाहीत, हे असेच आता थोडे उकळायला ठेवायचे. बघा आपलं छान पाणी उकळलं आहे. आता त्याच्यामध्ये हे मासे टाकू आपण.
सगळ्यांकडे पण.
हे बघा असे थोडेसे मासे वर तरंगले म्हणजे हे झालेले आहेत. आता आपण ते काढून जाळीवर टाकू. ही बघा ही जाळी घेतली आहे, जाळी घेतली आहे. पूर्वी गावाला इकडे टोकराचे जाळी बनवायची, त्याला कप्पा म्हणायचे आमच्याकडे. त्याच्यावर मग उतन बांधायचे चुलीवर आणि त्याच्यावर ती जाळी ठेवून द्यायची आणि मग चुलीवर जाळ करायची की छान सुकून जातात ते. हे पाणी गळून गेलं ना की आता ते चुलीवर तिथे उतनसारखं बांधलेलं आहे. पूर्वीसारखं उतन नाही आहे, पण आम्ही काड्यांचं थोडं तयार केलेलं आहे. त्याच्यावर आता हे नेऊन ठेवू. अहो या चला हे उचलायला का. एक मिनिट.
बस.
हे बघा असे चुलीवर आम्ही तयार केले. आता चूल तयार केली, हे उतन तयार केलं आणि त्याच्यावर ठेवले आहेत.
बाबा हे असे शेवटी असे होतात कडक.